दिल्लीमधील जे एन यू मध्ये मराठी अध्यासन केंद्राचं मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्राचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन झालंय. एकीकडे फडणवीसांच्या हस्ते मराठी अध्यासन केंद्राचं उद्घाटन झालं, तर दुसरीकडे जे एन यू मध्ये एस एफ आयनं फडणवीसांच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. जनसुरक्षा विधेयकाविरोधात एस एफ आयनं आंदोलन केलेलं आहे. फडणवीस यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे.
एस एफ आयच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने केली, जनसुरक्षा कायदा मागे घ्या म्हणून. यांचा विरोध हा छत्रपती शिवाजी महाराजांना आहे. ही तीच मंडळी आहे ज्यांनी देश काय देश के तुकडे होंगे अशा प्रकारच्या घोषणा दिल्या होत्या. ही तीच मंडळी आहे ज्यांनी डाव्यांच्या अर्बन नक्सल कट्टर नक्षलवाद्यांच्या विरोधात जो कायदा केलाय त्याला विरोध करताय. आणि म्हणून या हे खरी मंडळी, हा त्यांचा खरा चेहरा आहे जो देशाच्या विरोधात आहे, देशाच्या चांगल्या कामाच्या विरोधात आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा अध्यासनाच्या उद्घाटनालाही त्यास विरोध करतात.
Zee चोवीस तास.